Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीला कोणत्या दिशेला यमदीपक लावल्याने अकाली मृत्यू टळू शकतो, त्याचे नियम काय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. धनत्रयोदशीला यमराज यांच्या नावाने दीपक लावणे एक धार्मिक परंपरा नसून जीवनात प्रकाश, सुरक्षा व समृद्धीचे प्रतीक आहे. चला तर मग बघूया यमदीपक कसा लावायचा. धनत्रयोदशी ह्या वर्षी 18 ऑक्टोबर 2025 शनिवार ह्या दिवशी आहे. धनत्रयोदशी हा दिवस धन, स्वास्थ्य व दीर्घायूचे प्रतीक मानले जाते. या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मी, धनाचे देव भगवान कुबेर व स्वास्थ्याचे देवता भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. पण त्याचबरोबर अजून एक विशेष पूजा केली जाते, ते म्हणजे यमराज यांच्या नावाने दीपक लावला जातो. धार्मिक मान्यतानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर घराच्या बाहेर यमदेवच्या नावाने दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने यमदेव प्रसन्न होतात व परिवारातील सदस्यांचा अकाली मृत्यू होण्यापासून मुक्ती मिळते. पण त्यासाठी आपण जाणून घेतले पाहिजे की कोणत्या दिशेला दीपक लावला पाहिजे, म्हणजेच योग्य दिशा कोणती आहे. यमदीपक कोणत्या दिशेला लावावा? ज्योतिष व धर्मशास्त्रानुसार यमराज दक्षिण दिशेचे स्वामी मानले जातात. म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री दक्षिण दिशेला दीपक लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्याला यमदेवतांची कृपा प्राप्त होते व अकाली मृत्यूचा खतरा टळतो. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपक कसा लावावा? धनत्रयोदशीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला बाहेर यमदीपक लावावा. हा दिवा लावताना तिळाचे तेल किंवा सरसूचे तेल घालावे. त्यामुळे वातावरणातील शुद्धी होते व नकारात्मक ऊर्जा दूर होते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपक का लावावा? असे म्हणतात की धनत्रयोदशीच्या रात्री यमदीपक लावल्याने व्यक्तीच्या जीवनात मृत्यूचे भय समाप्त होते. यमदीपक लावल्याने दीर्घायू, सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरात शांती व सकारात्मकता येते. यमदीपक कशा पद्धतीने लावावा? एका बाऊलमध्ये 1 कप कणिक घेऊन त्यामध्ये थोडीशी हळद घालून मिक्स करा, पण त्यामध्ये मीठ अजिबात घालायचे नाही. मग कणिक मळून एक भाग मोठा व 2 भाग छोटे करून घ्या. मोठ्या भागाचा 4 मुखी दिवा बनवावा व लहान भागाच्या 2 मुठी बनवाव्यात.
मग त्यामध्ये 2 वातींची एक वात करून मोहरीचे तेल किंवा आपल्या घरातील तेल घालून दिवा तयार करावा. मग प्रदोष काळामध्ये लावावा. दिवा डायरेक्ट जमिनीवरती न ठेवता थोडे तांदूळ घेऊन त्यावरती दिवा लावून ठेवावा. मग दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पित करावी व घरातील सर्व व्यक्तींनी हात जोडून दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. असे केल्याने घरामध्ये अपमृत्यू होत नाही असे म्हणतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.